विकासनामा लाईव्हमध्ये आपले स्वागत आहे. आपण आज माजलगाव या ठिकाणी आहोत. या ठिकाणी माजलगाव तालुक्यातील काही शाळेवर स्कूल बॅग व कॅम्प्युटर सेटचे वाटप करण्यात येणार आहे आणि विशेष म्हणजे असं सहकार्य करणारे एक नेतृत्व आहे, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. काय असेल नाव आपलं?
दीपक मधुकर माने.
बर, आपला जी कार्यक्रम जी ठेवलेला आहे ते स्कूल बॅग वाटपचा, त्याचं कारण प्रायोजन काय आहे?
आपण 2 दिवसानंतर 75वा आपला प्रजासत्ताक दिन साजरा करत आहोत आणि आपल्याला जर भारताला प्रगतमय राष्ट्र करायचं असेल तर आपलं भारत हा टेक्नॉलॉजीच्या बाबतीत पुढं गेला पाहिजे, टेक्नॉलॉजीच्या बाबतीत अग्रेसर असला पाहिजे आणि टेक्नॉलॉजीचं शिक्षण जे आहे ते आपल्या शाळेतल्या मुलांना मिळालं पाहिजे. यासाठी आपण नुसतं स्कूल बॅगच नाही तर त्यासोबत कॉम्प्युटरचेही गुणवंत विद्यार्थ्यांना वाटप करत आहोत.
ही जी बॅग वाटप करण्याची संकल्पना तुमच्या मनामध्ये कधी आली आणि अगोदर पण केलेला आहे?
ह्या गावात माझा जन्म झालेला आहे. या गावातनंच मला खूप साऱ्या देशांमध्ये जाण्याची संधी मिळाली आणि नेहमी जेव्हा सुट्टी मिळायची त्यावेळेस मी गावाकडे यायचो. गावातली परिस्थिती बघताना काही मुलांना मी पिशव्या घेऊन जाताना बघायचो. त्यांच्या पाठीमागचं बॅकग्राऊंड बघताना की आपल्या गावातली खूप जे आई वडील आहेत, पालक आहेत, ते ऊसतोड कामगार आहेत आणि त्यांच्या पोटाची खळगी भरून त्यांना विद्यार्थ्यांच्या ज्या शालेय शिक्षणाची ज्या गरजा आहेत त्या त्यांना पूर्ण करता येताना हे दिसत नाही, मला दिसलं नाही. तरी छोटीशी काहीतरी मदत म्हणून मी त्यांना पाठीमागच्या वर्षी, पाठीमागच्या स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी मी वाघोरा आणि शहाजहानपूर येथे या दोन गावांमध्ये शाळेच्या बॅगचा जेव्हा वाटप केल्या तेव्हा मला कळालं की नाही, मला जेवढं शक्य होईल तेवढं मी अजूनही इतर गावांमध्ये करण्याचा प्रयत्न करेन.
तुम्ही जे कॅम्प्युटर सेट वाटप करणार आहे हे कोणाला वाटप करणार आहेत, शाळेला का विद्यार्थ्यांना?
मी हे विद्यार्थ्यांना वाटप करणार आहे, जे गुणवंत विद्यार्थी आहेत त्यांना.
आणि हे जी स्कूल बॅग आहे आपण किती वाटप करत आहात?
मी ह्यावेळेस स्कूल बॅग 1500 वाटप करत आहे.
हे असं तुम्ही ठरवून दिलेलं आहे की कुठल्या शाळेला आपण देण्याचं?
हो, सध्या आम्ही माळेवाडी, गोविंदवाडी आणि किट्टी आडगावमधल्या सर्व जिल्हा परिषदेच्या शाळा आणि संस्थेची शाळा अशा सर्व शाळांमध्ये वाटप करत आहोत.
तर तुम्ही तुमचा व्यवसाय, तुमचं पुढील म्हणजे काय प्रयोजन असणार आहे, कशा पद्धतीने तुम्ही हे कार्यक्रम करण्याचं म्हणजे ठरवलेलं आहे?
हे बघा, ही फक्त माझी सुरुवात आहे विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी मदत करणे. तसेच यापुढे देखील मला जेवढं शक्य होईल तेवढं विद्यार्थ्यांसाठी मदत करण्याचा माझा प्रयत्न राहील.
तुम्ही आता मगाशी म्हणले की मी एवढ्या या देशामध्ये हे नेमकं काय आपला बिझनेस आणि काय व्यवसाय?
मी अमेरिकेसारख्या देशांमध्येही राहिलो, त्या देशांचा अभ्यास केला. तसेच मी एक रिसर्च ॲनालिस्ट आहे, परत LLB आहे आणि मेकॅनिकल डिझाईन इंजिनिअरही आहे.
तर पुढील आता उद्याचा जे कार्यक्रम आहे याचं कसं नियोजन राहणार?
उद्या आम्ही सकाळी 10 वाजता माळेवाडी या गावात आम्ही वाटप करणार आहोत बॅगचं आणि तिथल्या गुणवंत विद्यार्थ्यांना कॉम्प्युटर सेटचे वाटप करणार आहोत.
तर आणखी आपल्या तालुक्यातील काही शाळांना, काही आवश्यक विद्यार्थ्यांना जर इच्छा असेल समजा बुवा बॅगची आवश्यकता आहे असं, तर त्यांना तुम्ही सहकार्य करणार आहे?
नक्कीच, यापुढे देखील ज्यांना ज्यांना गरज असेल ज्या ज्या गोष्टींची आणि माझ्याकडनं जेवढं शक्य होईल तेवढं त्यांना मला प्रयत्न करण्याचा माझा कल असेल.
खरोखर आत्ताच दीपकरावजी माने यांनी सांगितलेलं आहे की ज्या ज्या ठिकाणी होतकरू विद्यार्थी आहेत आणि गुणवंत विद्यार्थी आहेत त्यांना माझ्याकडून कॅम्प्युटर सेट वाटप करण्याचं मी ठरवलेलं आहे. विकासनामा लाईव्ह, बालासाहेब पपाळ, माजलगाव.